नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी. व्हिडिओ गाण्याच्या कार्यक्रमाचो नाय हा, व्हिडिओ रेसिपीचोच असा. पण इतकाच सांगायचा होता की आपण जर राबलो, स्वतः मेहनत केलो, आणि मेहनत म्हणजे दुसऱ्यासाठी नाही, दुसऱ्याची चाकरी करून, दुसऱ्याची नोकरी करून लोकांका मोठा करण्यापेक्षा आपण जर स्वतःचो व्यवसाय करून स्वतःचो उत्कर्ष करून घेतलो तरच आपण मोठे होतलो. आणि जर कोकणचा कोकणपण टिकून रावाक व्हया असात तर आपणा कोकणी माणसाक छोट्या छोट्या धंद्यात, मोठ्या धंद्यात, छोट्या बारीक सारीक व्यवसायात, म्हणजे बाहेरचे परप्रांतीय येऊन जे आपल्या कोकणामध्ये बारीक सारीक धंदे करूक लागले होत, ते धंदे आपण आपल्या ताब्यात घेतल्याशिवाय आपला कोकणी माणसाचा अस्तित्व टिकान रावाचा नाही आणि कोकणचा अस्तित्व पण टिकान रावाचा नाही. गाववाल्यानो नमस्कार, मी असय तुमचो Mumbai Cho Bhaavashi आणि स्वागत असा तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. आज एक अशी बी recipe आपण बघणार आहोत जी स्ट्रीट फूड म्हणून खूप जास्त फेमस आहे, खूप जास्त त्याची विक्री होते, खूप जास्त खायली जाते आणि इन्स्टंटली तयार होते. तर ती recipe आज आपण बघणार आहोत. तर ती काय आहे, तर ती आहे andabhurji. तर andabhurji कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. नंतर मग आपल्या भावाशींनी आम्हाला नको की मुंबईच्या भावाशीने आमका सांगल्यान फुटपाथवर धंदो लावा किंवा स्ट्रीट फूडची गाडी लावा, पण आपणाक सांगल्यानच नाही की कसली गाडी लावायची, कसलो पदार्थ बनवायचो, तो कसो बनवायचो. तर ती तक्रार पुढे नको म्हणून तो व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. andabhurji कशी बनवतात ती शिकान घ्या आणि शिकान झाल्यावर त्याचो बारीकसो छोटोसो नानसो व्यवसाय तुम्ही लवकरात लवकर सुरू करा. तर पुढच्या व्हिडिओ आपण आता सुरू करूया. हैसर मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले असे, हे दोन छोटे टमाटे घेतलेले असे. जर टमाटे मध्यम आकाराचे असतील तर एकच घेतलास तरी बस असा, कारण andabhurji जी मी करणार असे ती 3 अंड्याची करणार असे. तर 3 अंड्यांका हे दोन मध्यम आकाराचे कांदे, हे छोट्या आकाराचे दोन टमाटे, हे बघा मी 6 मिरची घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतलंय. हैसर असा ह्यो स्पेशल मसालो असा. आता तुम्ही बाकीच्या ठिकाणी andabhurji बनवताना बघला असात की ते काय करतात की धने पावडर घालतात, मग लाल तिखट घालतात, मग हळद घालतात, आणखी 2-4 पावडरी कसले घालतात. तर ह्यो जो असा ना, ह्यो आपलो मालवणी मसालो असा. या मालवणी मसाल्यामध्ये सगळा काय आधीच घातलेला असता आणि याचो वास पण इतर बाकीच्या मसाल्यांपेक्षा सुगंध जो असता ना तो जो एक चांगलो असता. त्याच्यामुळे मालवणी मसालो जर वापरून तुम्ही भुर्जी बनवलात तर भुर्जी चांगलो सुगंध पण येईल आणि चांगलो स्वाद पण येईल. म्हणून मी तो मालवणी मसालो घेतलेला असे. हैसरी वाईच हळद लागतेली म्हणून हळद घेतलेलं आहे. तर आता आपण कांदो कापूया, टमाटो कापून घेऊया, मिरची कापून घेऊया, कोथिंबीर कापून घेऊया आणि andabhurji बनवून सुरुवात करूया. बघा ह्यो मी कांदो कापलोय असो. आणि कांदो कापताना काय करूचा आपणाक एकदम बारीक त्याची झेजरबाजी करूची नाही, वाईच मोठो ठेवायचो हा. म्हणजे भुर्जीसोबत अंड्यामध्ये जेव्हा तुम्ही घालशात ना तेव्हा तो कांदो दाताखाली येऊ होय आणि त्याची चव लागाक होई. म्हणून इथं बघा, इथं कांदो मी चौकोनी असो कापलोय. ह्यो बघा, ह्यो जास्त बारीक नाही आणि जास्त मोठो पण नाही. तर या आकारात सगळे कांदे मी आता कापून घेतोय.
बाबांनो, मी काय आचारी नाही आहे किंवा मी काय आपलो हॉटेल मॅनेजमेंटचो पण कोर्स केलेला नाही आहे, पण लहानपणापासून माका ह्या सगळा बनवूक येता, स्वतःच्या हातान केलेला, त्याच्यामुळे काय हा, माका ती सवय हा आणि माका ती बनवची माहिती हा. तर माका जी माहिती हा ती तुमच्यापर्यंत पोचवतोय. आता ही मिरची बारीक करून घेतोय. ही मिरची पण बघा लय पण बारीक नाही आणि लय पण जाड ठेवूक नाही. ही बघा, ही अशी बारीक, इतकी बारीक करून घेऊ होई. आता टोमॅटो कापून घेऊया. कांदो वाईट बाजूक सरकवतोय. खूप वर्षापूर्वी माझा एक मित्र होता, तो अंडा भुर्जीची गाडी लावायचा आणि त्याच्याबरोबर जेव्हा मी कामावरून आल्यानंतर संध्याकाळी त्याच्या गाडीवर उभा राहायचो तेव्हा तो हे सगळं करताना बघायचा आणि घरीसुद्धा स्वतः andabhurji किंवा ऑमलेट वगैरे करून मी घरच्यांना सर्व करायचो. त्याच्यामुळे मला हे थोडंसं येतं करता. तर तुम्ही 2-3 वेळा घरच्यांना करून घातलं तर तुम्हालाही चांगली प्रॅक्टिस होईल आणि तुमच्या हाताला कशी चव आहे, ते कसं किती छान झालं आहे हे घरच्यांकडून तुम्हाला त्यांचं ओपिनियन मिळाल्यानंतर तुम्ही कॉन्फिडेंटली तुमचा अंडा भुर्जीचा किंवा भुर्जी पावाचा व्यवसाय सुरू करू शकता. हे बघा, एकदम रंगीबेरंगी तुमका व्हिडिओमध्ये दिसत असत. लाल टोमॅटो, पांढरो कांदो, हिरवी मिरची. आता ही हिरवी कोथिंबीर पण कापून घेऊया आपण, हेच कापता येईल का? ह्या सगळा तुम्ही घराकडसून रेडी करून घेऊन दुकानावर जय जय खंय तुम्ही stall लावचा विचार करत असात, या सगळ्या गोष्टी ज्या असत ना त्या घराकडसूनच तयार करून घेऊन जायची आणि थंय गेल्यावर फक्त बनवचा काम बाकी रावतला. हय माका व्हिडिओ बनवचो होतो म्हणून मी तुमका कापून दाखवतो. टोमॅटो आपला कापून झालेला आहे, कांदा कापून झालेला आहे, मिरची कापून झालेली आहे, कोथिंबीर आपण कापून घेतलेली आहे. आता सगळं रेडी झालेलं आहे. आणि हे पहा, हे मी अंड घेतलेलं आहे. 3 अंडी अशी ऑलरेडी फोडून घेतलेली आहे. ती अशी तव्यावर आपटून ते शेफ लोक फोडतात तशी काही मला जमत नाही. ही मी माझ्या पद्धतीने फोडून एका वाडग्यामध्ये घेतलेली आहे. तर आपण भुर्जी बनवायला सुरुवात करूया. तर आता आपलं सगळं साहित्य रेडी आहे. गॅस पेटवून आपण सुरुवात करूया.
तवा गरम व्हायला एक 5 मिनिटं लागतील, 2-3 मिनिटं लागतील. 2-3 मिनिटात तवा गरम होईल, कारण हा लोखंडी तवा आहे. मित्रांनो, कोणत्याही स्ट्रीट फूडचा व्यवसाय जेव्हा आपल्याला सुरू करायचा असतो किंवा कोणत्याही खाद्यपदार्थाचा व्यवसाय आपल्याला जर करायचा असेल तर दोन गोष्टी सुरुवातीला लक्षात ठेवा. क्वांटिटी आणि क्वालिटी याच्यामध्ये केव्हाच कॉम्प्रोमाइज करायचं नाही. एका माणसाचं व्यवस्थित पोट भरेल एवढी क्वांटिटी तुमची असायला पाहिजे. मग तुम्ही 5 रुपये जास्त चार्ज करा, त्यांना 5 रुपये मागून घ्या त्यांच्याकडून, पण क्वांटिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करू नका. आणि क्वालिटीमध्ये तर केव्हाच कॉम्प्रोमाइज करायचं नाही. क्वालिटी जी तुमची डे फर्स्टला होती ती तुमची लॉंग टर्म, लाईफ लॉंग तीच क्वांटिटी तुम्ही मेंटेन करा. स्ट्रीट फूडवर लोक का खायला येतात? कारण त्यांना टेस्टमध्ये चेंज हवं असतं आणि त्या टेस्टसाठी लोक आपल्याकडे स्ट्रीट फूडवर खायला येतात. त्यामुळे क्वालिटीमध्ये केव्हाच कॉम्प्रोमाइज करू नका आणि क्वांटिटीमध्येही केव्हाच कॉम्प्रोमाइज करू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व्हिस. तुमच्याकडे जो कोणी कस्टमर येईल खाण्यासाठी तुमच्या स्टॉलवर, त्याच्याशी खूप अगदी नम्रपणे बोला आणि त्यांना इतकं हॅपीली सर्व्ह करा की नेक्स्ट टाइम ते न बोलता पुन्हा आपल्या स्टॉलवर यायला हवेत. तवा गरम झालेला आहे, आपण याच्यावर ऑइल टाकून घेऊया. जास्त पण ऑइल घेऊ नका, अगदी हिशोबाने घ्या. जास्त ऑइल झालं तरी ते चिपचिपीत होणार भुर्जी तुमची. तवा बऱ्यापैकी गरम झालेला आहे, याच्यावर आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदा आपण हलका ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी पांढरा पण नाही राहिला पाहिजे आणि अगदी काळा पण नाही झाला पाहिजे. थोडासा गॅस फास्ट करून घेतो. गॅस तुम्ही मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. जास्त मोठा गॅस जर केलात तर तो कांदा तुमचा करपायला लागेल, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच भुर्जी करायची आहे. तुम्ही पाहू शकता की कांदा आपला हलका ब्राऊन झालेला आहे, दिसतो आहे. आता कांदा हलका ब्राऊन झाला आहे तेव्हाच आपण मिरची टाकून घ्यायची. म्हणजे त्या मिरचीचं जे तिखटपणा आहे ना तो त्या कांद्याला व्यवस्थित चारी बाजूने लागणार आणि मिरची सुद्धा त्याचबरोबर ती फ्राय होऊन निघणार. तर 3 अंड्याची भुर्जी करण्यासाठी आपण 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. जर एखाद्या कस्टमरची फरमाईश असेल किंवा त्यांनी सांगितलं की आम्हाला थोडं तिखट हवं आहे तर तुम्ही 2 मिरच्या अजून वाढवू शकता त्यामध्ये. गॅस थोडा कमी करून घेतो, नाहीतर कांदा आपला करपू शकतो म्हणून.
आता मिरची भाजली आहे की नाही भाजली आपल्याला कसं कळणार, तर मिरचीचा थोडा हलकासा ठसका यायला लागला ना की आपल्याला समजून जायचं की मिरची आता भाजलेली आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आपण. टोमॅटो टाकल्याने काय होईल की आता कांदा आपला करपणार नाहीये, त्याचबरोबर मिरची सुद्धा त्यामध्ये भाजली जाणार आहे आणि कांद्याचं जे टेस्ट आहे ते टोमॅटोचं जे टेस्ट आहे ते कांद्याला आणि मिरचीला पण तो फ्लेवर येणार आहे. आता टोमॅटो व्यवस्थित मॅश होईपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. गॅस मी अगदी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे, थोडासा वाढवतो त्याला, म्हणजे आपला टोमॅटो जो आहे तो लवकर मॅश होईल. हे बघा, हे असं थोडंसं मध्ये मध्ये तुम्ही प्रेस केलं ना की टोमॅटो त्या कांद्या आणि मिरची बरोबर एकदम एकजीव होऊन जाणार आणि टोमॅटोचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्णपणे आपल्या भुर्जीमध्ये उतरणार आहे. टोमॅटो अगदी व्यवस्थित मॅश झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण टाकणार आहोत आपला मालवणी मसाला. आपण मिरची ऑलरेडी टाकलेली आहे. मालवणी मसाला आपला तितका तिखट नसतो तरी पण थोडंसं तिखटण त्याला असतं, त्यामुळे तुम्ही अंदाजाने तो टाका. मी हे बघा, हा छोटा चमचा आहे, हा एवढासा चमचा, ते 2 चमचे आणि वरून थोडंसं टाकतोय. थोडीशी हळद टाकतोय मी, जेणेकरून आपल्या भुर्जीला छान कलर येईल. आणि हे मिश्रण आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाचा अंदाज तुम्हाला 2-3 वेळा तुम्ही भुर्जी बनवलात की तुम्हाला लक्षात येईल. एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली ना की 5 मिनिटाच्या आत तुम्ही भुर्जी बनवून तुमच्या गिरायकाला सर्व सुद्धा करू शकता. तो इतका इन्स्टंट पदार्थ आहे हा स्ट्रीट फूडसाठी आणि अगदी चविष्ट असते भुर्जी खाण्यासाठी, पोटही भरतं, चमचमीतही असते जर व्यवस्थित आपण ती प्रिपेअर केली. हे तर तुम्ही बघू शकता, मसाला, मीठ, हळद, कांदा, टोमॅटो, मिरची सगळं एकजीव झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे अंड जे ऑलरेडी मी फोडून घेतलेली आहेत ती आपण अंडी आता याच्यामध्ये टाकूया. अंड फेटून नाही घेतला तरी चालेल.
तर अंडी मी आता टाकलेली आहे तव्यावर. ती अंडी आपण कांदा आणि जे सगळं आपण मिक्सचर केलेलं आहे, टोमॅटो, कांदा, मिरची वगैरे, त्याच्यामध्ये व्यवस्थित अंडी मिसळून घ्यायची आहे. थोडासा गॅस फास्ट करूया म्हणजे अजून थोडंसं लवकर ते तयार होईल. हे बघा, हळूहळू आपल्या कांदा आणि टोमॅटोला भुर्जीचं स्वरूप यायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकतो आपण. फक्त तुम्हाला ही हलवत राहायची आहे जेणेकरून ती खाली लागू नये. तुम्ही पाहू शकता की हळूहळू भुर्जीचं स्वरूप यायला लागलेलं आहे आणि भुर्जी रेडी होते. ती आता तुम्ही अशी तव्यावरच ही अशी व्यवस्थित प्रेस करून घेतली ना की बारीक छान भुर्जीला टेक्स्चर पण येईल तुमच्या. हे बघा, ही तव्यावरच अशी भुर्जी मॅश करून घ्या, कुस्करून घ्या. जेवढी बारीक करता येईल तेवढी करा, म्हणजे ती त्याला टेक्स्चर खूप छान येतं भुर्जीला. आणि जेव्हा तुम्हाला stall लावायचा असेल तेव्हा याच्यापेक्षा मोठा तवा घ्या. हा आपला घरगुती तवा आहे, घरी भुर्जी करायचा तवा आहे. या तव्यापेक्षा किमान तुम्ही 2-2.5 पट मोठा तवा घ्या. म्हणजे काय होईल, हे खाली गॅसवर वगैरे जे सांडतंय ते सांडणार नाही. जेव्हा तुम्ही स्टॉलला सुरुवात कराल ना तेव्हा प्रयत्न करा की कोळशाची जी शेगडी असते ना त्याच्यावर तुम्ही भुर्जी बनवा. म्हणजे काय होईल की कोळशाचा जो एक वेगळा स्मोकचा फ्लेवर असतो ना किंवा कोळशाचा एक वेगळा सुगंध असतो त्या तुमच्या भुर्जीला येईल आणि ते जास्त अप्रिशिएट होईल तुमच्या गिरायकांना. तर आपली भुर्जी आता जवळजवळ रेडी झालेली आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर टाकतो. कोथिंबीरीचा फायदा असा आहे की अंड्याचा जो एक उग्र असा वास येतो ना तो कोथिंबीरीमुळे येत नाही, तो मरून जाणार वास आणि उलट त्याचा सुगंध इन्क्रीज होणार. कोथिंबीर खूप छान काम करते अंडा भुर्जीमध्ये. आणि ती अगदी शेवटी टाकायची आहे, थोडीशी कच्ची पक्की राहिली पाहिजे ती, कारण ती वाफेवर हलकीशी शिजली तरी बस होणार आहे.
तर आपण पाहू शकतो, हे बघा छान असं बारीक टेक्स्चर भुर्जीला आपल्या आलेलं आहे, हे बघा. आणि छान कलरफुल भुर्जी झालेली आहे आपली. हळद टाकल्यामुळे तिला छान कलर आलेला आहे. मसाल्याचा कलर आपल्याला दिसणार नाही आहे, पण तो टेस्टमध्ये नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. त्याचा फ्लेवर जो आहे, आपल्या मालवणी मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. थोडीशी मला ड्राय वाटते म्हणून मी बाजूने तेल सोडून घेणार आहे. अगदीच ड्राय पण नको आणि अगदीच चिपचिपीत पण नको. तर आपली भुर्जी मस्तपैकी रेडी झालेली आहे. ही आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही 3 अंड्याची भुर्जी आहे. अशीच तुम्ही 2 अंड्याची भुर्जी करू शकता. मार्केटमध्ये मला वाटतं 2 अंड्याची भुर्जी 50 रुपयाला कुठे मिळते, कुठे 60 रुपयाला मिळते. तर 3 अंड्याची भुर्जी त्या हिशोबाने आपण 70 रुपये 75 रुपये पण 3 अंड्याच्या भुर्जीचे आपण घेऊ शकतो. तर भुर्जी रेडी झालेली आहे, आपण काढून घेऊया. ही मस्तपैकी भुर्जी आपली रेडी झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये आपण काढून घेतली आहे. आता आपण पाव आहेत ते पाव याच तव्यावर, गरम तव्यावर आपण थोडेसे गरम करून घेऊया. हे 2 पाव आहेत, हेच पाव आपण अंडा भुर्जीबरोबर कस्टमरना सर्व करायचे आहेत. मार्केटमध्ये हेच पाव मिळतात, कारण याच्यापेक्षा मोठ्या साईजचे पण पाव मिळतात, ते महाग असतात. तर अंडा भुर्जीबरोबर आपल्याला हेच पाव मिळतात मार्केटमध्ये आणि आपण हेच प्रोव्हाइड करायचे. तर छान पावाला असं मधून मधून कापून घ्या. एका बाजूने गरम झाल्यावर परतून घ्या दुसऱ्या बाजूने. गॅसचं काम आपलं झालंय तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर ही आहे आपली गरमागरम भुर्जी आणि त्याच्याबरोबर हे आपण गरम गरम पाव सर्व करतोय. याच्याबरोबर थोडासा कांदा आपण देणार आहे, तर कांदा आपण कट करून घेऊया. तर छान कांदा आहे, हा व्यवस्थित कापून घ्यायचा आहे आणि छानपैकी कांदा, 2 काड्या याच्यावर आपण कोथिंबिरीच्या टाकूयात. काय म्हणतो आपण त्याला, डेकोरेशन म्हणतो का, गार्निशिंग. शेफ लोकांचा शब्द आहे गार्निशिंग, मला तो डेकोरेशन शब्द आठवला. तर आपण कोथिंबीरच्या काड्या टाकून हे भुर्जी जी आहे आपली ती गार्निश करून घेऊया. तर मित्रांनो, अशाच इन्स्टंट छोट्या छोट्या recipe आहेत ज्या स्ट्रीट फूडवर आपण आत्तापर्यंत खात आलेलो आहे. तर याच्यानंतर फक्त खाण्यापर्यंत मर्यादित न राहून आता आपण त्याचा व्यवसाय स्वतः सुरू करायचा आहे. आता ही andabhurji बनवायला तुम्हाला खूप लिमिटेड साहित्य लागणार आहे आणि एका 2 बाय 3च्या छोट्याशा टेबलवर सुद्धा ही andabhurji बनवून तुम्ही कस्टमर्सना सर्व करू शकताय. ती सुद्धा गरमागरम इन्स्टंट आणि लज्जतदार andabhurji. स्ट्रीट फूडचा व्यवसाय करण्यासाठी एक उत्तम लज्जतदार असा पदार्थ, एक प्रोडक्ट तुमच्याकडे आता असा, तर तो प्रोडक्ट तुम्ही घरी प्रॅक्टिस करा, चांगलं त्याप्रमाणे घरच्यांका बनवून खाऊक घाला. 2-4 वेळा तुमची प्रॅक्टिस होईल आणि प्रॅक्टिस झाल्यावर तुमका स्वतःक विश्वास बसात की आपण आयता काम करू शकतो आणि तो विश्वास इल्यावर तुम्ही स्वतःचो स्ट्रीट फूडचो व्यवसाय सुरू करू शकता. तर मित्रांनो, याचा गणित समजून घेऊया. या 3 अंड्याची भुर्जी मी केलंय, तर ही 3 अंड्याची भुर्जी माका 30 ते 35 रुपयाक पडली. जर तुम्ही 2 अंड्याची भुर्जी केलात तर तुमका ती 30कच पडतली किंवा 25कच पडतली आणि ती तुम्ही 50क विकू शकतास किंवा 60क पण विकू शकता. तर आम्ही बाहेर खातो मुंबईमध्ये ना, तर 50क देतात, कोण कोण 60क देतात. तर 25 रुपयाची भुर्जी किंवा 30 रुपयाची भुर्जी तुम्ही 60 किंवा 50 रुपयाक विकलास तर जागेवर तुमका 20 रुपयाचो फायदो होतलो. आणि असे जर तुमचे दिवसाक 50 पेटी विकले गेले आणि 20 रुपयाचो फायदो धरलास तर 5 दुने 10 म्हणजे 1000 रुपये तुमका निव्वळ फायदो गावता, तुमचा मुद्दल आणि दिवसभराची सगळी मेहनत बाजूक काढून. आणि 50च्या पुढे 60, 70, 100 जे काय प्लेटी विकले जातील त्याचो नफो किती मिळाला त्याचो हिशोब तुम्हीच करा.
ती पण सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत तुमका काम करूची गरज नाही. तुम्ही जर रात्री किंवा संध्याकाळी 5 वाजता धंदो लावलात ना भुर्जी पावचो आणि रात्री 10-11 वाजेपर्यंत भुर्जी पावचो धंदो चलता, तर त्या 5-6 तासात तुमका 1000 रुपये तुमच्या स्वतःच्या मेहनतीवर तुम्ही कमवू शकता. तर विचार करा आणि यो अंडा भुर्जीचा व्यवसाय लवकरात लवकर सुरू करायचा प्लॅनिंग करा.
या स्ट्रीट फूडचा stall आपल्या गावी kankavliमध्ये, कुडाळमध्ये, महाडमध्ये, तुम्ही जिथे कुठे राहत असाल, चिपळूणमध्ये, रत्नागिरीमध्ये, गावापासून तालुक्याला येऊन बाहेरचे लोक जे येऊन आपल्या कोकणामध्ये हे बारीक सारीक व्यवसाय करून उपजीविका चालवत आहेत, नुसती उपजीविका चालवत नाही आहेत तर त्यातनं कमाई करतायत आणि बचतही करतायत. तर आपल्या कोकणी मुलांनीही सुद्धा पुढाकार घेऊन या व्यवसायांमध्ये उतरायला हवं आणि हे व्यवसाय आपल्या ताब्यात घ्यायला हवेत. मित्रांनो, नोकरी करून फक्त उपजीविका चालू शकते, पण तुम्हाला सेव्हिंग्स जर करायच्या असतील तर नोकरीसोबत एखादा जोडधंदा तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. तुमचं जर 10 to 5 किंवा 10 to 6चं जरी काम असेल तरीसुद्धा तुम्ही हे इन्स्टंट स्ट्रीट फूड तयार करून याचा व्यवसाय करून यातनं सुद्धा उत्पन्न मिळवू शकताय, बचत करू शकताय.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेन. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन विषयावर. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत रहा आणि आनंदी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan.